नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कोण लाल आहे?
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना, फेना।
आपण बघतात रांजणगाव इथं मोठ्या प्रमाणामध्ये महामानव डॉक्टर स्वामी यांच्या महानिर्वाण निमित्त मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. आपण बघू शकता इथं दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये अनुयायी येतात. आपल्यासोबत आहे नितीन भाऊ, काय सांगाल?
प्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी त्यांना विनम्र अभिवादन करतो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व उपासक उपासिका हे त्यांच्या स्मारकास अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी लाखोच्या संख्येने येत आहे. त्याचबरोबर चैत्यभूमी येथे असंख्य अनुयायी त्यांच्या दरवर्षीप्रमाणे महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी जातात आणि तिथून ज्ञानाचं भांडार घेऊन येतात, हे मला सांगताना सांगावंसं वाटतं. दुसरं या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं की नितीन भाऊ शेजवळ यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी परिसरातील असंख्य उपासक उपासिकांनी व गावातील तमाम तरुण तरुणांनी या ठिकाणी या रक्तदान शिबिराचा लाभ घ्यावा आणि रक्तदान श्रेष्ठदान ही जी संकल्पना आहे ही कायमस्वरूपी उत्स्फूर्तपणे कायमस्वरूपी व्हावी, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
आपल्यासोबत डोंगरदेव सर, सर काय सांगाल?
सर्व महापुरुषांना प्रथम अभिवादन. या भारत देशामध्ये महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महानिर्वाण दिनानिमित्त पूर्ण भारतभर अनुयायी, भीमानुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत आणि या राजनांदगाव शहरामध्ये सुद्धा खूप मोठ्या संख्येने या बाबासाहेब पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी लोक येत आहे, भीमानुयायी येत आहे. आणि आजच या ठिकाणी बाबासाहेब प्रांगणामध्ये, पुतळ्याच्या प्रांगणामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करणं म्हणजे फार मोठं एक योगदान आहे. ते योगदान म्हणजे असं आहे, रक्तदान करणं म्हणजे कोणाची तरी आपल्या दानामुळं जीव वाचतो, हा मोठा मोठा एक दान आहे. म्हणून या ठिकाणी मी आज सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी जे आयोजन केलं आहे तुमचं खूप खूप ऋणी आहे, अभिनंदन करतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.